उन्हाळ्यासाठी अगदी थंडगार, पाचक आणि चविष्ट असं मसाला ताक आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दोन ते तीन महिने टिकणारा खमंग चटपटीत स्वादाचा मसाले ताकाचा मसाला बनवणार आहोत. हा मसाला वापरून अगदी मिनिटभरामध्ये चविष्ट असं मसाला ताक तुम्ही घरच्या घरी सहज बनवू शकताय. तर उन्हाळा स्पेशल थंडगार मसाला ताक आणि ताकाचा मसाला कसा करायचा ते आपण बघूयात. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. तर सगळ्यात आधी मसाला ताकाचा मसाला आपण बनवणार आहोत. यासाठी पॅनमध्ये चार चमचे जिरे घेतलेले आहेत, दोन चमचे धणे घेते, एक चमचा ओवा घेतलेला आहे, दहा ते बारा काळी मिरी घ्यायची आहे. आणि आता हे सगळं अगदी बारीक गॅसवरती दीड ते दोन मिनिटे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे मसाले मोठ्या गॅसवरती खूप जास्त वेळ भाजायचे नाहीत, अगदी हलकासा सुवास येईपर्यंत हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. दीड ते दोन मिनिटांमध्ये बारीक गॅसवरती हे मसाले छान असे भाजून होतात. तर इथे अगदी बारीक गॅसवरती दीड ते दोन मिनिटे मी हा मसाला छान भाजून घेतला. याचा रंग अजिबात बदलायचा नाही आहे. तर अगदी बारीक गॅसवरती हे भाजून घेतलेलं आहे आणि आता गॅस मी इथे बंद केलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा सुंठ पावडर घालायची आहे. तर माझ्याकडे सुंठ आहे, तर हे सुंठ मी खिसून यामध्ये घालते. तुमच्याकडे जर सुंठेची पावडर असेल तर एक छोटा चमचा सुंठेची पावडर यामध्ये घालायची आहे. तर इथे तुम्ही सुंठेचे छोटे तुकडे करून सुद्धा वापरू शकता. जर तुकडे वापरला तर सगळ्या मसाल्यांसोबत सुरुवातीलाच यामध्ये घालून भाजून घ्यायचं आहे आणि जर पावडर वापरली तर गॅस बंद करून मग शेवटी घालायचं आहे. तर आता याच्यामध्ये मी हिंग घातलेला आहे, छोटा अर्धा चमचा हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर आता हे सगळे मसाले मी व्यवस्थित मिक्स केलेले आहेत आणि गॅस इथे मी बंदच केलेला आहे, पण पॅन गरम आहे तेवढ्यावरतीच सुंठ आणि हिंग यामध्ये मिक्स होतं. तर आता शेवटी यामध्ये मी काळं मीठ घातलेलं आहे. एक चमचा इथे आपल्याला काळं मीठ यामध्ये घालायचं आहे. तर आता हे सगळे मसाले आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे सगळे मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याची छान अशी बारीक पावडर करून आपल्याला घ्यायची आहे. सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर तुम्हाला जर मसाला ताकामध्ये पुदिना घालायचं असेल तर सुकलेला पुदिन्याची पानं तुम्ही या मसाल्यांसोबत वाटून घेऊ शकताय किंवा ताजा पुदिना तुम्ही ताकामध्ये घातला तरी चालेल. तसेच साधं मीठ या मसाल्यामध्ये मी घातलेलं नाही आहे. ताकामध्येच गरजेनुसार तुम्ही मीठ घालू शकताय किंवा तुम्हाला हवं असेल तर एक छोटा चमचा साधं मीठसुद्धा तुम्ही यामध्ये घातला तरी चालू शकतं. तर सगळा मसाला छान असा बारीक मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. अगदी खमंग असा सुवास या मसाल्याचा येत आहे. मसाला ताकासाठी अगदी परफेक्ट असा हा मसाला आपला तयार आहे. तर हा मसाला तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवू शकता आणि अगदी संपूर्ण उन्हाळाभर तुम्ही हा मसाला वापरून मसाला ताकाचा आनंद घेऊ शकताय. तर हा मसाला अगदी कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे, पाण्याचा हात अजिबात लावायचा नाही आहे आणि दोन ते तीन महिने किंवा त्यापेक्षा जास्त हा मसाला छान राहतो. तर या पद्धतीने तुम्ही जर हा मसाला बनवून ठेवला तर अगदी मिनिटभरामध्ये तुम्ही मसाला ताक बनवू शकताय.
तर आता आपण मसाला ताक कसं बनवायचं ते बघूया. तर यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक वाटीभर घट्ट आणि ताजं दही घेते. तर हे दही आता आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही रवीचा वापर केला तरी चालू शकतं. इथे मी विस्करच्या साहाय्याने हे दही छान फेटून घेते. तर हे दही छान फेटून घेतल्यानंतरच यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे दह्यामध्ये ज्या गुठळ्या असतील तर त्या व्यवस्थित मोडल्या जातील. पाणी घातल्यानंतर जर तुम्ही हे दही फेटून घेतला तर यामध्ये काही गुठळ्या तशाच राहू शकतात. तर दही अशा पद्धतीने छान फेटून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण इतर साहित्य घालूयात. तर सगळ्यात आधी आपण जो मसाला बनवलेला आहे मसाला ताकासाठी, तो मसाला मी अर्धा चमचा इथे वापरलेला आहे. तर हा मसाला तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा आवडीनुसार थोडाफार कमी जास्त करू शकताय. आणि आता याच्यामध्ये मी साधं मीठ घालते. तर पाव चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा विस्करने हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. तर हे घातलेलं सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर इथे मी फ्रीजमधलं थंडगार पाणी यामध्ये घालते. तुम्ही माठातलं पाणी घालू शकता किंवा साधं पाणी घालून यामध्ये बर्फाचे खडे घालू शकताय किंवा साधं पाणी घालून छान मिक्स करून हे भांडं फ्रीजमध्ये काही वेळ ठेवलं तरी चालेल, कारण मसाला ताक अगदी थंडगार प्यायला खूप छान वाटतं. तर आता हे सगळं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर मसाला ताक आपलं तयार झालेला आहे. शेवटी अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी घालते. तुम्ही हवं तर थोडासा पुदिनासुद्धा यामध्ये घालू शकताय. पुन्हा एकदा हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मस्त थंडगार असं मसाला ताक तयार झालेलं आहे. तर हे काढून घेऊयात. तर हे मसाला ताक तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कितपत पातळ आवडतं त्यानुसार पाणी यामध्ये घालायचं आहे. तर मसाला ताक सर्व केल्यानंतर अगदी शेवटी चिमूटभर मसाला यामध्ये घालायचा आहे. तर इथे आपलं थंडगार मसाला ताक आणि ताकाचा मसाला तयार झालेला आहे. असा हा खमंग स्वादाचा मसाला बनवून संपूर्ण उन्हाळाभर अगदी झटपट तुम्ही हा मसाला वापरून मसाला ताकाचा आनंद घेऊ शकताय. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने हा ताकाचा मसाला आणि त्यापासून मसाला ताक जरूर बनवून बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.